नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत महत्त्वाची अपडेट म्हणजे शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय आहे ती बातमी तर आपण बघूया. राज्यातील 14,40,000 कर्जदार शेतकऱ्यांना 5,216 कोटी 75 लाख रुपयाचे वितरण करण्याची माहिती सहकार विभागाने कळवल्याची माहिती आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये 2016 ते 18 पर्यंत पासून ते 2019-20 पर्यंत कर्जदार शेतकरी रेग्युलर शेतकरी असेल किंवा तो थकीत शेतकरी असेल, या 3 वित्तीय वर्षामध्ये त्या शेतकऱ्यांना रेग्युलर कर्ज भरलं का किंवा थकीत आहे तर त्यांचं किती थकीत आहे व कोणत्या शेतकऱ्याने या योजनेमार्फत आता सहकार विभागाच्या पत्राकडून माहिती आलेली आहे की त्यांच्या थेट खात्यामध्ये DBT मार्फत पैसे हे वितरित केले जाईल, त्या संबंधित महत्त्वपूर्ण अपडेट शासकीय व अधिकृत माहिती आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. जे रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा. तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघा, आता याच्यामध्ये संपूर्ण माहिती आपण घेऊया. काय म्हणते ते सहकार विभागातर्फे, इकडे पहा, मुंबई दिनांक 9 म्हणजे काल आलेली हे संपूर्ण अपडेट आहे. तर यामध्ये सहकार विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या <coughs> महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण म्हणजे आधार आपल्या बँकेचे लिंक किंवा EKYC या संदर्भात झालेल्या 14,38,000 शेतकऱ्यांना 5,216 कोटी म्हणजेच 75 लाख रुपयांचा प्रत्यक्ष लाभ वितरण करण्यात आलेला आहे. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेला 33,356 शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. अशा पात्र शेतकऱ्यांनी जवळ आपल्या सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या लाभ कोण्या शेतकऱ्यांना मिळाला आहे व 14 लाख शेतकरी हे कोणते आहे त्या संबंधित महत्त्वपूर्ण व आपल्या सोसायटीमार्फत कोणती माहिती त्या सहकार विभागाला देण्यात आलेली आहे व आपल्या ज्या सहकार विभागातर्फे असो किंवा सोसायटी असो किंवा बँक असो, आपण त्यामार्फत कर्जाची उचल करतो. बघा, पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ सहकार विभागाच्या दिनांक 29 जुलै 2022, दिनांक 29 जुलै 2022 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे अंमलात आली. सन 2017-18, 18-19, 19-20 या 3 वर्षाच्या पैकी 2 आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केली असलेल्या शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत कमाल म्हणजेच किती, तर 50,000 रुपयाच्या रकमेत प्रोत्साहनपर लाभ यामध्ये देण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर या 3 वर्षाच्या आर्थिक वर्षापैकी कोणत्याही 2 वर्षात पीक कर्जाची उचल करून परतफेड केली असेल, म्हणजे सन 2017-18 किंवा 18-19 किंवा 19-20 या 3 वर्षामध्ये शेतकऱ्यांना कोणत्या कर्ज म्हणजे बँके थ्रू असो किंवा सोसायटी थ्रू कर्जाची उचल केली व त्याची परतफेड कंटिन्यू 2 वर्षे केली असेल, तर अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर लाभ देण्यात येत आहे. या संबंधित ह्या संपूर्ण माहिती आहे. बघा, 50,000 रुपये प्रोत्साहनपर लाभ देण्यात येत. या योजनेची अंमलबजावणी महा IT विकास मार्फत, महा IT मार्फत, ते बघा, महा IT संगणकीकृत प्रणाली करण्यात येत असून पात्र अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या थेट बँकेत वर्ग करण्यात येत आहे. बघा, त्यानंतर या योजनेअंतर्गत राज्यातील विविध बँकांनी एकूण 29,02,000 कर्ज खात्यांची म्हणजे 29,02,000 शेतकऱ्यांची माहिती, हे बघा, 29,02,000 शेतकऱ्यांची माहिती योजनेच्या पोर्टलवर सादर केली. त्यापैकी 4,90,000 शेतकरी आयकरदाते, पगारदार आदी कारणामुळे अपात्र ठरली, तर साधारणतः 8,49,000 खाती पीक कर्जाची 3 वर्षापैकी एक वेळ म्हणजे एकच वर्षात परतफेड केल्यामुळे अपात्र ठरलेली आहे. म्हणजे 8,49,000 कर्ज खाती पीक कर्जाची 3 वर्षापैकी केवळ एकच वर्ष म्हणजे 3 वर्षाची उचल केली, फक्त एकच वर्ष कर्जाची परतफेड केली, त्यामुळे हे देखील 8 लाख शेतकरी अपात्र करण्यात आलेले. तर मित्रांनो, 8 लाख पात्र ठरलेल्या फक्त किती पात्र ठरवलेले आहे, तर बघा, 15,44,000 कर्ज खात्यांना म्हणजे 15,44,000 शेतकऱ्यांना विशिष्ट क्रमांक दिला आला, म्हणजे जे पात्र ठरलेलं आहे या प्रोत्साहनपर अनुदानासाठी त्यांना पात्र ठरले असून त्यापैकी 15,16,000 कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण करण्यात आलेले आहे. 15,44,000 म्हणजे हे कर्ज खाते पात्र ठरवले, त्यापैकी 15 लाख फक्त 16,000, 44,000पैकी आधार प्रमाणीकरण करण्यात आलेल्या आहे. तर आधार प्रमाणीकरण झालेल्या कर्ज खात्यापैकी 14,40,000 कर्ज खात्यांसाठी 5,222 कोटी 5 लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी 14,38,000 खातेदारांना 5,216 कोटी 75 लाख रुपये इतके रकमेचे वितरणही करण्यात आल्याचे सहकार विभागाने कळवलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे आपली महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेची अपडेट. हे बघा, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत म्हणजेच 14 लाख खातेदारांना 5,216 कोटी रकमेची वाटप. हे बघा, हे अपडेट आहे 9 तारीख 2024ची. हे शासकीय वेबसाईट आहे, या वेबसाईटवरची शासनाची महत्त्वाची अपडेट आहे. तर अपात्र ठरवलेल्या 33,356 कर्ज खात्याचे आधार प्रमाणित करण्याचे आवाहन शेतकऱ्यांना केलेले आहे. जे शेतकरी रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे पण त्यांचे आधार प्रमाणीकरण झालेले नाही. हे बघा, 33,356 शेतकरी 34 जिल्ह्यातील ज्यांचे 50,000 रुपये सानुग्रह राशी म्हणजे प्रोत्साहनपर अनुदान कशामुळे नाही भेटले आहे, तर त्या शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण <coughs> केले नसल्यामुळे 33,356 शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले नाही आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे जो शेतकरी 2000, परत सांगतो तुम्हाला, 2017, 17-18, 2018-19 आणि 19-20 या 3 वर्षाच्या काळामध्ये 2 वर्षे रेग्युलर कर्ज ज्यांना परतफेड केली असेल कर्जाची उचल करून, अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपये रक्कम प्रोत्साहनपर लाभ देण्यात येत आहे. तर त्याच्यासाठी या योजनेसाठी अंमलबजावणीसाठी <coughs> महा IT मार्फत विकसित संगणकीय प्रणालीद्वारा करण्यात येत असून अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट वर्ग करण्यात येत आहे. म्हणजेच महा IT मार्फत, महा IT आहे त्याच्यामार्फत हे सर्व काम करण्यात येत आहे. म्हणून शेतकऱ्यांना, जो शेतकरी रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे 2017-18, 18-19, 19-20मध्ये त्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचा लाभ मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांनी लवकर जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्या, जेणेकरून आपल्याला हे पैसे जे काही रखडलेले पैसे आहेत ते आपल्याला मिळून जाईल. हे बघा, 14 लाख 38 हजार शेतकऱ्यांना 5216 कोटी 75 लाख रुपये रकमेचे वितरण करण्यात आल्याचे सहकार विभागामार्फत करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती अपडेट रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांची 9 तारखेची, म्हणजे कालची रात्रीची 10 वाजता अपडेट आलेली आहे शेतकरी मित्रांनो हे. तर मित्रांनो बघा, हे आहे अपडेट. तर आधार प्रमाणीकरण करून घ्या आणि ज्या शेतकऱ्यांना मिळालं नाही त्या शेतकऱ्यांना आता 50,000 रुपये मिळून जाईल आणि त्या शेतकऱ्यांनी थेट आपल्या बँकेकडे किंवा ज्या संस्थाकडून आपण कर्ज घेतो त्या संस्थाकडे जाऊन थेट याची विचारपूस व माहिती करून घ्यावी, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये आर्थिक सहाय्य मिळेल नाही, सानुग्रह राशी मिळेल नाही, त्या शेतकऱ्यांना आता कुठंतरी लाभ मिळेल, कारण आता निवडणूक आहे, हे काम फास्ट होऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.